फिल्म इंडस्ट्री कोणतीही असो, मग ती बॉलिवूड असो, साऊथ असो की मराठी, प्रसिद्धीमध्ये असलेल्या कलाकारांच्या आयुष्यातही अनेक चढउतार पाहायला मिळतात. त्यापैकी एक म्हणजे अभिनेत्री सामंथा रुथ प्रभू. हिच्या आयुष्यातही गेल्या काही वर्षात खूप चढउतार आले. समंथास गेली तीन वर्ष चांगली नव्हती. आधी घटस्फोट आणि नंतर मायोसिटिस सारख्या गंभीर आजाराविरुद्ध तिने एकट्याने लढा दिला. पण आता या तीन वर्षातील संकटे आणि परिस्थितीवर तिने मौन सोडलं आहे. समंथाने सांगितलं आहे की ती आगीतून बाहेर पडली आहे. हे सर्व तिच्यासाठी सोपं नव्हतं. तिच्या आयुष्यातील हा सर्वात कठीण काळ असल्याचं तिने सांगितलं आहे. अभिनेत्री समंथा रुथ प्रभूने गेल्या तीन वर्षातील तिच्या आयुष्यातील आलेल्या संकटांवर चर्चा केली आहे. हा काळ तिच्यासाठी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या अगदी खडतर होता, पण यातून ती अखेर बाहेर पडली आहे. समंथा रुथ प्रभूने अलीकडेच एल ए इंडियाला दिलेल्या मुलाखतीत तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगितलेलं आहे. या दरम्यान तिने सांगितलं आहे की प्रत्येकाला आयुष्यातली कोणती ना कोणती गोष्ट बदलायची असते. या संकटांमधून जाण्याची आपल्याला खरंच गरज आहे का असंही वाटतं, पण एका वेळेनंतर मागे वळून पाहिल्यावर याशिवाय दुसरा पर्याय दिसत नसल्याचंही तिने म्हटलं आहे. समंथा पुढे म्हणाली की गेला काळ पाहता मागे वळून पाहिलं तर ही परिस्थिती नकोशीच वाटते. काही वेळापूर्वी मी माझ्या मैत्रिणीशी याचबद्दल चर्चा करत होते. यावेळी वाटलं की गेली तीन वर्ष अशीच जायला हवी होती असं मला अजिबात वाटत नाही. पण आपल्याला आयुष्यातील प्रत्येक आव्हानाला समोर जावंच लागतं आणि त्यातून बाहेर पडल्यावर आपण जिंकलो असं आपल्याला वाटतं. मी स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक कणखर आणि भक्कम असल्याचं मला वाटत आहे, कारण मी इथे पोहोचण्यासाठी आगीतून गेली आहे. आजच्या काळात दुःख, वेदना आणि आजार वाढले आहेत, त्यामुळे आध्यात्मिक असणे अधिक गरजेचं आहे, असंही समंथाने सांगितलं आहे. आणि बोलता बोलता सोबत तिने हेही म्हटलं आहे की अध्यात्मच आता आपला मित्र आहे. आणि एवढं बोलून तिने तिच्या आयुष्यातला खडतर प्रवास आपल्यासोबत शेअर केला आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.